ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
नागपूर हिवाळी अधिवेशन चौदा डिसेंबर विधानसभा व विधान परिषद कामकाज. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात चौदा डिसेंबर रोजी विधानसभा आणि विधान परिषदेत विविध महत्त्वाच्या सामाजिक, आर्थिक, प्रशासकीय व राजकीय मुद्द्यांवर चर्चा झाली. विरोधकांनी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून सरकारला घेरले, तर सरकारनं काही मुद्द्यांवर ठोस उत्तरे व निर्णय मांडले. विधानसभेतील आजचे महत्त्वाचे मुद्दे. ओबीसी आरक्षण व जनगणना संदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, नुकसान भरपाई व पीक विमा प्रश्नांवर जोरदार चर्चा. राज्यातील कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारी वाढीवर विरोधकांचे लक्षवेधी प्रश्न. महाज्योती, अमृत सारथी योजनांतील निधी वाटपावर आक्षेप. शिक्षण, आरोग्य व रोजगार विभागातील रिक्त पदांचा मुद्दा. विधान परिषदेमधील चर्चेचे मुद्दे. महागाई, इंधन दरवाढ आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किमती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सरकारची तयारी. महिला सुरक्षितता, अत्याचार प्रकरणे आणि पोलीस यंत्रणेची भूमिका. विकास कामांतील विलंब व निधी खर्चाबाबत प्रश्न. सरकारनं घेतलेले निर्णय. शेतकरी मदतीसाठी अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा. काही विभागांतील रिक्त पदे भरण्यासाठी भरती प्रक्रियेला गती देण्याचा निर्णय. कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्याचे आवाहन. सरकारने दिलेली उत्तरे. ओबीसी आरक्षणाबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार भूमिका असल्याचं स्पष्ट. कायदा सुव्यवस्थेवर नियंत्रण असून दोषींवर कठोर कारवाई सुरू असल्याचा दावा. योजनांमधील निधी वाटप पारदर्शक पद्धतीने होत असल्याचे स्पष्टीकरण. आजच्या कामकाजाचे ठळक मुद्दे. विरोधकांचा आक्रमक पावित्रा, सत्ताधाऱ्यांचे उत्तरांवर भर. अनेक मुद्द्यांवर पुढील चर्चेचे संकेत.